ए पोरींनो, अगं मी सगळं घरातलं उरकले, स्वयंपाक झाला, धुणं भांडे झाले आणि तुम्ही अजून इथंच बसल्यात का?
अय आई, तू का म्हणून आमच्या मागे लागली ग?
अगं पोरी हो, तुम्हाला दोन चार दिवस सुट्टी आहे नाताळाची, तेवढी मला कांदे काढू लागा.
कांदे? होय आई, तुझं काय डोकं बिकं फिरलं काय? अगं आमच्या परीक्षा आल्यात.
अगं तुम्ही तर मला कधी वाचताना दिसणार, तुम्ही काय परीक्षेला डोंबलं येणार आहे?
अय वैशू, पुस्तक घे, अभ्यास करू आपण. अय आई, आम्ही नाही येणार, तुझं तू बघ.
तुम्ही ना फक्त नापास व्हा, नव्वद टक्क्याच्या कमी मार्क पडू द्या, मग तुमच्याकडे बघत आहे तुम्ही आणि मी मग. होय हो.
काय रुपाली?
हो, तुम्ही कुठे निघाले नवे कपडे घालून?
अरे रुपाली, कोळगाव चाललोय.
काय असतं त्या कोळगावला? उठले सुटले कोळगाव.
अरे रुपाली, गाडीवर लई धूळ बसली, म्हणलं तेवढी धुवून आणू गाडी कोळगावातून.
हा, गाडी धुवायला कोळगावला, इथं मारा तिच्यावर पाणी.
अरे रुपाली, गाडी घरी धुता येते का? तिथं कसं प्रेशर चांगलं दोन निघाती, सगळी घाण गुण निघून जाती, त्याच्यामुळे चाललोय तिकडे मी.
नाही यायचं ना नका येऊ. कांदे सगळे पैसे माझ्या अकाउंटला टाकून घेते, सगळे माझा जीव घ्या. होय ग पोरींनो? अगं बाई, या पोरी कुठे गेल्या? होय हो. अगं बाई, कुठे गेली हे?
अरे रुपाली, चल आवर लवकर, ऊन लागायला लागले. लवकर कांदे काढून घेऊ, म्हणजे आम्ही मोकळे आणि तू बी मोकळी, तुला लई त्रास होणार नाही, आहे की नाही?
हा आई, चल.
मला हलक्यात घेता काय? हा चला.
चला चला.